वाजलेत 10:45 आणि आम्हाला चांगला टेस्टी असा Chinese वाला कुठे मिळतोय का चॅलेंज घेतलाय आम्ही. चांगलं भेटलं पाहिजे आहे ना.
हा हा, राहा कुठेतरी.
कडकड कडकड आवाज ऐकू.
कडकड कडकड.
वाजलेत 10:45 आणि आम्ही विचार करतोय काहीतरी अमेझिंग असं
हाय.
Chinese खाण्याचं. आणि आता बघतोय आम्ही, विचार करतोय कुठे मिळेल का आम्हाला, तर आम्ही शोधायला निघालोय. चॅलेंज घेतलाय आम्ही, आम्हाला चांगला टेस्टी असं Chinese वाला कुठे मिळतोय का. काय वाटतं, मिळेल आपल्याला?
शोधावं लागेल, कारण की पार्ल्यामध्ये पहिल्यांदा आणि पहिल्यांदा आपण आहे मे बी त्या साईडला जाणार आहोत. पण let's see, बघू कुठे Chinese चांगलं भेटेल.
म्हणजे आम्ही जिथे नेहमी रेग्युलरली खातो आम्ही तिथूनही नाही खाणार आहे. आम्ही नवीन ठिकाणी विचार करतोय कुठेतरी खायचं. तर चला तुम्ही पण आमच्यासोबत शोधा.
चलो, शॉप मध्ये खायचं की असं रोड साईड वाला Chinese खायचं, ते आपण आता कसं ठरवूया सांग.
आधी बघूया तरी काय भेटतंय. रात्रीचे 10:45 वाजले.
भेटेल Chinese, भेटेल Chinese चं टेन्शन नसतं. Chinese अख्ख्या मुंबईत कुठे ना कुठेतरी रात्री तू 3 वाजता पण बघशील ना, कोणतरी एक Chinese नेपाळी कोणतरी बनवतो काय.
<laughs> असं काय म्हणतो नेपाळी Chinese.
अरे अरे, खडखड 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 करतो.
आपण शोधूया आता. ऑलमोस्ट सगळी दुकानं आणि सगळं काही बंद होत आहे दिसतंय. तर काय वाटतं काय?
आता ना एक सांगतो, आता ना सगळं भेटेल आपल्याला, फक्त Chinese आहे ना Chinese.
चांगलं भेटलं पाहिजे आहे ना.
हा हा, त्याच्या अशी दुकानाची बरीच आहेत जेवायसाठी. आता तो हा मुघलाई भेटेल, इंडियन भेटेल, सगळं भेटेल.
आता जाम उदास होईल यार.
Chinese आता शोधावं लागेल कुठेतरी असं मस्त कडकड कडकड आवाज ऐकत राहा कुठेतरी.
कडकड कडकड आवाज ऐकू.
कडकड कडकड.
कडकड कडकड तुझ्या आवाजाचा. हे काय होतं?
हा, कॅन्सल कॅन्सल टुडे कॅन्सल.
उडुपी मुंबई. चल हे काय?
नाही, सावरिया नो नो.
पावभाजी.
ए Chinese कोणता
हे काय? हा हा, काहीतरी Chineseच आहे ते.
बघूया काय लोक नाहीत पण बघायला काय.
बघूया काय, लोक नाहीयेत, कोणीच नाहीये तर
पहिलंच आहे आपलं स्टॉप, पहिलं आपलं आपलं मन एवढ्यातच मिळतं.
<laughs> एवढ्या लवकर युनिव्हर्सने ऐकलं आपला.
बघा.
हा बघूया. अरे यार, तो हायवे वाला ट्रक नव्हता ना ना टाणा ना. अरे बाबा, शेफने कपडे बिपडे घातलेले आहेत बाबा राव. Golden Chinese.
Lollipop दुसरे चिकन चिकन आहे.
हा, लॉलीपॉप दिसले म्हणजे.
चिकन आहे. अरे नाही, पण एक व्हेज लॉलीपॉप पण खाल्लेलं मी एकदा, व्हेज लॉलीपॉप पण खाल्ले लीलाधर मुळे.
या मेनू कार्ड घ्या ना. काय व्हेज लॉलीपॉप का फ्लावर दिलेला का काय?
ते जाऊन बेकार.
चला, Chinese वाला मिळालेला आहे आम्हाला. आता आम्ही त्याचा मेनू कार्ड बघतोय.
मेन्यू मध्ये तर बरंच काही दिसतंय.
खूप काय आहे.
खूप काय. तर नाव GoldenWok आहे.
GoldenWok, let's see.
So तू पण बघ.
काय खायचं तुला? राईस खायचं, स्टार्टर आयटम खायचा आहे की सूप प्यायचंय?
असं वेगळा आयटम काहीतरी खायचं आहे.
वेगळं.
तुम्ही सूप खाणार होता, सॉरी, तुम्ही
हा, मला सूप प्यायची इच्छा होती खूप.
सूप आहे आणि किंवा दुसरं पण बघ ना काहीतरी छान.
असं क्रिस्पी विस्पी घेऊया का काही? आपण एक काम करूया, तुझ्याकडे हाफ आणि फुल पण आहे. तुला राईस नूडल्स काय खायचंय?
हा, असं काहीतरी पाहिजे.
हा, आपण एक नूडल्स घेऊया हाफ आणि सूप घ्यायचा की स्टार्टर आयटम घ्यायचा तू ठरव.
ठीक आहे, चालेल.
खूप दिवस झाले आपण क्रिस्पी नाही खाल्लं.
डिसाईड करूया.
क्रिस्पी खाऊया.
मी तर म्हणतो आपण पहिला एक सूप घेऊन ट्राय करू.
सूप, मग हाफ सूप घेऊया काय?
मग एक हाफ सूप घेऊ, म्हणजे कसं असं.
मग मंचाव सूप.
हा, मग आपल्याला कळेल थोडस.
नूडल सूप पण आहे. की नूडल सूप में नूडल्स आहे का क्या? थोडे नूडल्स आहे ना, महाराष्ट्र माणूस आहे. मग मंचावर घ्यायचे की नूडल्स घ्यायचे?
नूडल्स वाला घेऊ, काहीतरी नवीन खाऊ ना.
मग नूडल्स परत खाणार तू?
हाफ बघू ना, पहिला हाफ ते घेऊ ना.
लाइट चालू नहीं आपकी.
ठीक आहे. ये
लाईट आहे ना या का?
हाफ करना आधी, मग हा.
हाफ नूडल सूप, वेगळंच नवीन.
बसूया.
हो, कडकड आवाज येईल थोडा तो.
हा, तो काय, तो खडखड आवाज आता येईल. खडखड आवाज.
सो एक असं वाटतं एकदमच असं कॅन्डल लाईट डिनर करायला बरोबर मस्त आहे एकदम.
हा, मस्तपैकी त्यांनी ना तिकडे म्हणजे अगरबत्ती पण लावली मच्छरची आणि बसायला पण आहे, चांगलं आहे. कोलडंगरीमध्ये आम्ही. तुम्ही इथे राहत असाल तर ट्राय करा. आता आम्ही इथे खातो, रिव्ह्यू देतो, मग तुम्ही इथे या. फ्री होम डिलिव्हरी पण आहे. मला नव्हतं माहिती इकडे, आपण पहिल्यांदा बघितलं ना.
हो, जाताना पहिल्यांदाच दिसलंय, पण असं वाटतंय, असं काय माहिती का, असं एक माहोल वाटला, Chinese वाला माहोल. तो खूप खूप वर्ष गेली की मला कधी तो भेटलाच नाही. तू खाल्लायस का असा?
खडखड आवाज.
हा हा, बघ. बोललो ना, तो नेपाली नाही पण.
नेपाली नाही तो.
कडकड कडकड आवाज. हा हा, बघा बघा.
यार, बघून टेस्टीच वाटते रे.
हे हेच हा.
टेस्टी आहे.
फिंगर्स क्रॉस असे 4-5, कारण की Chinese हे असं वाटायला लागलंय की चांगलं Chinese हे विलुप्त होत चाललंय.
हो, ऍक्च्युली हो, लुप्त म्हणजे विलुप्त नाही, लुप्त.
विलुप्त बरोबर आहे शब्द? विलुप्त, विलुप्त ना? लुप्त, ओके, लुप्त होत चाललंय. सो अजून तू काहीतरी म्हणत होतीस.
नाही, खरंच चांगलं Chinese आता मिळतच नाही कुठेच. म्हणजे आधी खूप चांगलं त्याचं क्रेज होतं तेव्हा मिळायचं, आता नुसतं काहीतरी पांचाट देतात. आपण घेऊया रे काहीतरी राईस वाईस, पक्का शोर चांगलं येणार.
तर काहीतरी
जरा वरती जा ना.
हा.
हाँ, यूट्यूब पे हम लोग का चैनल है ना, उस पे डालेंगे.
हो, आवाज येऊन छान वाटलं, म्हणजे मस्त केलं असं कडकड कडकड कडकड.
हाँ, Chinese बनवणारा खुश झालाय आता. Chinese आता चांगलं देणार आहे.
व्हिडिओ मध्ये असं बघतोय की तू काय बोलतेस त्या अकॉर्डिंगली मी असं विचारतो.
आपण चिकन क्रिस्पी घेऊया काय?
चिकन क्रिस्पी चालेल, चिकन क्रिस्पी घेऊया. हा, चिकन क्रिस्पी नाही खाल्ली आपण खूप दिवस. सो होय, मी वरती चॅलेंज होतो.
क्रिस्पी कशी येते?
हा बघ, क्रिस्पी छान होते. अजय ते आपली तू खायची का, तुला आवडते?
छान. मला वाटलं आपल्याला एवढं लवकर मिळेल ना.
काय म्हणतात ते असं तथास्तु बोलणारे जात होतं देव, असं कुठलं ते वाहन घेऊन जात होतो, तेवढ्यात आपण म्हणालो Chinese खाऊया. हो, देव बोला तथास्तु.
खूप लवकर मिळालं आपल्याला.
हा, मला असं वाटलं आता अजून आम्ही 3-4 दुकानं तरी आपण बघू, असं एखाद दुसऱ्याला बोलू की नको, हा बरोबर दिसत नाही. पण पहिल्याच क्षणी वाटलं की छान आहे.
तुझा वेळेला हजर. हा हा, अंड उडवलं त्याने. टेक्निक, निंजा टेक्निक आहे त्याच्याकडे.
हा, हे वर्ष इकडं पॅकिंग राईस आहे, पॅकिंग राईस आहे.
हा, पॅकिंग राईस काय असतं?
अरे भारी आहे, काहीतरी नवीन आयटम.
कुठे packing rice?
हा बघ,
What is packing rice?
हे अंड्यात अंड्यात पॅक करून देतात. खायचं मग, खूप दिवस झाले नाही, खूप दिवस झाले खायचं. मी कुठे ते एक कोणतरी आहे ते ठाण्याला आहे.
ठीक आहे, we explore packing rice.
Packing rice done.
Done. तो उनको बोलो पॅकिंग राईस, इसमें क्या क्या आएगा पूछना एक बार.
सो आता पॅकिंग राईस बद्दल आम्हाला खूप साऱ्या गोष्टी कळलेल्या आहेत.
पण आम्ही सांगणार नाही, तुम्ही आल्यावरतीच बघा.
हा हा, तेच प्रोसेस आहे की शूट करून, दादा बोलले प्रोसेस शूट करू शकतो आपण. That means तुम्हाला कळेल नक्की कसं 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 केलंय ते.
पण ते कुठे मिळत नाही, कुठेच मिळत नाही माझ्या मते असं नॉर्मल स्टॉल वरती वगैरे पॅकिंग.
लवकर पॅकिंग राईस आता माहिती नाही, न्यूज मध्ये आता नवीन ट्रेंड आलाय मे बी, असं ट्रेंड आता रील्स वरतीच पाहिलाय. Let's see, बघू आपण.
मला तर माहिती पण नाही, मी तर पहिल्यांदा ऐकते खरंच.
बघू आता काय आपण बघू, तुम्ही पण बघा.
हे खा. सदमा होयो सुपाला. दिसायला तर टेस्टी दिसतंय खूपच. क्वांटिटी पण चांगली आहे. आपण हाफच मागवलोय ना.
हाफ मध्ये पण खूप सुंदर.
आहा, प्रचंड गरम आहे का?
खूप. हा.
मी खाऊ?
मजा आहे, मजा आहे.
चमचा बाहेर ठेवते मी, मला हे टाकायला आवडतं, मी टाकते. स्मेल गुड हा. स्मेल नाही ऍक्च्युली, याला बोलणार आरोमा.
सुगंध.
आरोमा.
ओके, हा इंग्लिश.
चांगलं आहे.
सुंदर आहे.
टेस्टी आहे.
टेस्टी आहे. हा, असं चांगलं फक्त चांगलं म्हणून त्याला हे नाही होणार, काय बोलतात त्याचा.
दर्जा कमी नाही करायचा.
हा,
टेस्टी स्वादिष्ट बोलून दर्जा वाढवायचा.
वाढवायचा. सुंदर आहे, खरंच सुंदर आहे.
आता हे संपूया, आता हे संपूया, मग आपला पॅकिंग राईस ओपन करून खाऊया.
काय म्हणतात ना, आता समजा रेस्टॉरंटमध्ये गेलो ना आपण, मोस्टली दाल फ्राय खाऊन एक रेस्टॉरंटची बोलतात ना, एक फूड क्वालिटी कशी असेल किंवा फूड टेस्ट कशी असेल ते कळते. सो आणि Chinese वरतून Chinese इथून सूप पासून स्टार्ट केल्याने कळते की त्या Chinese ची टेस्ट कशी असेल.
म्हणजे कुठेही गेलात तर Chinese चा आधी सूप प्यायला तर तुम्हाला कळतं की हा इकडचं दुसरं जे आपण Chinese चं काही आयटम मागवू, जसं की राईस असेल किंवा चिकन लॉलीपॉप असेल, चिकन क्रिस्पी असेल, ते चविष्टच असेल असं यांचं म्हणण्याचं म्हणणं आहे.
मराठीत तिने खूप सुंदरपणे असं संदर्भसहित स्पष्टीकरण दिलेलं आहे.
थोडक्यात उत्तर दिले तुम्ही.
<laughs> मी थोडक्यात दिलं, ते
<laughs> नाही, एका वाक्यात दिले, मी थोडक्यात दिले,
तुम्ही एका वाक्यात दिलं, तिने संदर्भसहित स्पष्टीकरण देऊन टाकलं. 10 out of 10.
व्याख्या पण दिली.
चला, वेटिंग फॉर पॅकिंग राईस.
थोडा भारी होता, एक नंबर, मज्जा आली, एक नंबर. तुम्ही पण ट्राय करा. कोणतं सूप होतं रे?
Manchow soup होता.
साधा 70 रुपयाचा सूप एवढा टेस्टी होता. हा 150 रुपयाचं पॅकिंग राईस नाही, 250चं पॅकिंग.
हा बरं, हा आपण हाफ घेतला.
हा बघितला फुल एवढा चांगला असेल. बघूया कसा आहे. Wait and watch. आलेला आहे आमचा चिकन पॅक राईस. आता ह्याला असं मधून पाडून खायचंय. अरे बापरे, चला खाऊया.
Packing rice.
एक नंबर, एक नंबर, एक नंबर, भारी भारी. खरंच मला खूप आवडला. थोडा वेळ लागला. त्याचं प्रिपरेशन पण तसं आहे. अंड बनवतात, मग त्याच्यात ती ग्रेव्ही बनवतात, मग तो राईस बनवतात, मग सगळं एकत्र काहीतरी करतात. ते आम्ही शूट केलं ते तुम्हाला दाखवतो. पण हा एवढा सुंदर दिसतोय आणि मस्तपैकी त्याला असं बुडून खायचं. सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे माहिती का काय, मला गरम गरम खायला आवडतं आणि हे अंड्याच्या आत असल्यामुळे हे मला गरम गरमच खाता येणार आहे. हे माझ्यासाठी खूप चांगला आयटम आहे.
जय हो GoldenWok. त्यांनी खूप चांगलं बनवलं, म्हणजे वेळ घेतला, चांगलं बनवून दिलं.
त्या दादाची खूप मेहनत आहे. Thank you. बहुत अच्छा है, सच में मुझे टेस्टी भी लगा.
जरा
Not for the video but generally बहुत अच्छा बना वो.
अरे असं नको. आम्ही त्याच्यासाठी ते पर्पजफुली नव्हतं आलेलो.
तर आम्ही असं मस्त असं राईस खाल्लाय. त्या माणसाने खूप मेहनत घेतली आहे ते बनवण्यासाठी. आणि हे दादा जे लाजतात आहे, ज्यांचं हे स्टॉल आहे कोलडोंगरीमध्ये, गरवारे हाऊस कडे आहे.
गरवारे.
तर ह्यांचं होम डिलिव्हरी पण होतं आणि खरंच म्हणजे मला खूप आवडलं ह्यांचं इकडचं Chinese. आजकाल Chinese चांगलं नाही मिळत. प्लस ह्यांनी ना जे आम्हाला जो राईस दिला त्यातली ग्रेव्ही होती ती खूप खूप सुंदर होती. टेस्ट आली, मज्जा आली खाऊन. तुम्ही इथे येऊ शकता. तुम्ही थोडं काहीतरी घ्या, आधी ट्राय करा, पण मग तुम्हाला नक्की आवडणार हे तर 100% शुअर आहे, कारण की खरंच खूप टेस्ट. तुम्हाला पण आवडलं ना?
खूप खूप दिवसांनी म्हणजे कुठेतरी चांगलं Chinese खाल्लं असं वाटतं.
आणि या दादा खूप मेहनत करतोय बनवायला, म्हणजे आपलं पोट भरण्यासाठी तो टेस्टी टेस्टी बनवून देण्याचा प्रयत्नही करतोय. तर नक्की ते ना व्हिजिट करा. मंडळी, आम्ही तिथून आता निघालोय. आम्ही काही खोटा रिव्ह्यू दिला नाही, आम्ही जेन्युइन सांगतोय. सूप खरंच बाप होतो, हो की नाही हो? सूप खरंच बाप होतं.
खूप सुंदर होतं.
राईसही चांगला होता, म्हणजे नवीन आयटम होता. काय होतं ते?
Packing rice.
Packing rice. त्याच्यामध्ये मस्त अंड आलेलं आणि मग ग्रेव्ही होती आणि मग राईस पण होता. खरंच मजा आली. म्हणजे राईस मध्ये थोडीशी अजून ग्रेव्ही असती तर मजा आली असती. तुम्ही इथे आलात ना, जर तुम्हाला आवडत असं थोडंसं तिखटसं असतं तर तुम्ही सांगा त्यांना की थोडा ग्रेव्ही जादा करणार, तर त्याच्यात अंड्यात नाही टाकत तसं थोडा एक्स्ट्रा देणं असं चांगलं होतं. मला तर खरंच खूप आवडलं. आपण तर नॉर्मल निघालो होतो, फोन उचलला आणि आपण निघालो होतो व्हिडिओ बनवायला. आपल्याला काय कोणाचा प्रमोशन वगैरे पण करायचं नव्हतं, पण जर खरंच चांगलं काहीतरी मिळतंय खायला तर तुम्ही पण खा. म्हणून आम्ही त्यांच्या म्हणजे जे काय खाल्लं तुम्हाला असं सांगितलं. आणि जर आपल्या बोलण्याने एखाद्याचा बिझनेस वाढतोय तर काय प्रॉब्लेम आहे? एखाद्याला चार पैसेच मिळतात त्यांना.
तर नक्की या, ट्राय करून बघा. आणि असं अचानक मध्ये आम्ही भयानक केले, तुम्हाला कसं वाटलं हे नक्कीच सांगा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये. आणि आजची व्हिडिओ समाप्त करूया. लाईक आणि शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.